राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसादिवशी खांदा कॉलनीमध्ये मोफत आरोग्य शिबिराला जनतेचा प्रतिसाद. कार्यसम्राट आमदार महासचिव भाजपा महाराष्ट्र प्रदेश माननीय विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दंत तपासणी, मधुमेह, रक्तदाब, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी व हृदय शस्त्रक्रियाचे आरोग्य शिबिरात आयोजन करत तपासणी ते शस्त्रक्रिया सर्व काही विनामूल्य आयोजनात करण्यात आले होते. शनिवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी शनी मंदिर सेक्टर एक खांदा कॉलनी येथे हरिदास वनवे व सहकारी व Credence care hospital private limited यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिराला खांदा कॉलनी परिसरातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत तपासणी करून घेतली. हृदय शस्त्रक्रियेची आवश्यकता भासल्यास शस्त्रक्रिया मोफत करण्याचे आयोजन करण्यात आले असून उपस्थितांनी विक्रांतदादा पाटील यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्यक्षमता व जनतेचे प्रश्न विधानभवनात सक्षमपणे मांडणारा आमदार म्हणून त्यांची ओळख निर्माण केल्याचे सांगत आनंद व्यक्त केला.
ते दंतचिकित्सा करताना जो येणारा खर्च आहे तो आपल्यातर्फे देण्यात आहे. त्याचे कुपन आहे. तीन हजार रुपयापर्यंतचे आरोग्य सेवा ते या माध्यमातून घेऊ शकतात वर्षभरात कधी.
डॉक्टर साहेबांना, सगळ्या डॉक्टरांना एक छोटीशी भेट आज या ठिकाणी दिली जाते.
दादांचा जी आम्हाला शिकवण आहे ती समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्याचा उपयोग व्हावा, त्याचा लाभ मिळावा, या दादांच्या प्रेरणे प्रेरणेतून या शिबिराचं कुठलीही पार्टी, कुठलीही हे न देता आम्ही या ठिकाणी दंत चिकित्सा आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. ह्याच्या मागची खरी प्रेरणा ही दादा आहे आणि बाळासाहेब पाटील आहे. धन्यवाद.
जनते जनतेच्या एका मताची जादू जर बघितली तर आमदार साहेब नेहमी उल्लेख करतात, जनतेच्या एका मताच्या जादूमुळे मी आमदार झालो आणि आज जनतेचे प्रश्न असतात, अधिवेशनात मांडले जातात, काय भावना व्यक्त करा?
नक्कीच खूप आनंद होतो जेव्हा आमच्यातलाच एक सहकारी, म्हणजे आमच्याच वयाचा, ज्याचं वय अगदी चाळीशीच्या घरातला आहे, तो एवढ्या प्रेरणेने की माझी तळमळ आहे की समाजातला शेवटचा घटक ह्याचा आवाज विधान परिषदेत कसा जाईल. आज दादांची तुम्ही बघताय, दादा विधान परिषद अक्षरशः गाजवली दादांनी. मग तो सिडकोचा प्रश्न असू दे, नैनाचा प्रश्न असू दे, सिडकोचे घरांचं दर कमी करण्याचा असू दे, हे काही ना काही प्रश्न दादा सातत्याने घेत असतात. त्यामुळे नक्कीच ही प्रेरणा दादांकडून आहे.
आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वनवे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या आयोजनात या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कशा प्रकारचं शिबिराचं आयोजन आणि का जनतेचा प्रतिसाद कशा प्रकारे लाभला?
आज अ, आदरणीय विक्रांतदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून जे आरोग्य शिबिर, त्याच्यामध्ये ई सी जी असेल, तुमच्या रक्त तपासणी असतील, तुमच्या दंत चिकित्सा असेल, सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा आज ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्या आरोग्य शिबिराला जनतेने प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि या आरोग्य शिबिर यशस्वी झाले असं आम्हाला वाटतं.
विक्रांतदादा जनतेचे प्रश्न घेऊन विधानसभेत जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न पोटतिडकीनं मांडत आहेत आणि जनतेला न्याय देण्याचं त्यांच्या कृतीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
अत्यंत यशस्वीपणे ते विधानभवनामध्ये आपला आवाज उठवत आहेत. मग ते सिडकोच्या भाव कमी करण्याचे विषय असेल, नैनाचा विषय असेल किंवा इतर कुठला विषय असेल, गटारांचा विषय असेल, अतिशय पोटतिडकीने ते विधानभवनामध्ये दादा पनवेलवासियांचा आवाज बुलंद करतात, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
विक्रांतदादा पाटील यांचा वाढदिवस आपण आज खांदा कॉलनी येथे आरोग्य शिबिर घेऊन प्रतिसाद लोक लोकांचा भरपूर प्रतिसाद भेटून त्यांच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो.